नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अगदी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी कशा पद्धतीने बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
इथे मी पोळीसाठी लागणारं कणिक मळण्यासाठी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी साधारण अर्धा कप मैदा टाकते. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकूया व आपण यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. हे सर्व एकत्र मिक्स करून आपण थोडं थोडं यामध्ये पाणी ॲड करून एक छान मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे. मैदा टाकल्यामुळे पीठ हे अगदी लवचिक होईल व आपली पोळी करताना ती फाटणार नाही, त्यासाठी आपल्याला मैद्याचा इथे उपयोग करायचा आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी आपल्याला ॲड करत पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ आपलं मळून झालेलं आहे. हे पीठ आता मी झाकण ठेवून साधारण एक तास मुरण्यासाठी ठेवणार आहे. इथे मी कुकरमध्ये साधारण एक कप चण्याची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये आता मी साधारण तीन ते चार कप पाणी टाकते व ही डाळ आपण कुकरच्या सात ते आठ शिट्या काढून शिजवून घेणार आहोत. सात ते आठ शिट्ट्या झालेल्या आहेत. हे पहा, डाळ आपली शिजली आहे. यातलं आता मी पाणी काढून घेते. इथे मी एक जाळी घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण ही शिजलेली डाळ ओतूया व यातलं आपण सर्व पाणी काढूया. हे पहा, व या पाण्याचा उपयोग तुम्ही कटाची आमटी बनवण्यासाठी करू शकता. ही डाळ आता आपण पुन्हा कुकरमध्ये टाकूया व आता आपण हे कुकर गॅसवरती ठेवणार आहोत. इथे मी डाळ गॅसवरती ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये साधारण पाऊण कप मी हा गूळ घेतलेला आहे, तो टाकूया व हे आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे.
गूळ पूर्णपणे वितळला आहे, त्यामुळे गुळाचं पाणी सुटलेलं आहे. हे पहा, आता हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत असं सतत ढवळत राहायचं आहे. हे पहा, हे मिश्रण घट्ट झालेलं आहे आता. हे पहा, आता मी यामध्ये थोडंसं मीठ टाकते, अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आपल्याला. व इथे मी एक चमचाभर वेलची पूड व जायफळ पूड घेतलेली आहे, ती टाकूयात व व्यवस्थित हे आपण सर्व पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. आता आपण हे डाळीचं मिश्रण पुरण वाटायच्या जाळीतून वाटून घेणार आहोत. इथे मी एक अशी पुरण वाटायची जाळी घेतलेली आहे व त्याखाली एक भांडं घेतलेलं आहे. आता मी थोडं थोडं हे डाळीचं मिश्रण टाकून आपण हे वाटीच्या साहाय्याने अशा प्रकारे वाटून घेणार आहोत. हे मिश्रण थोडंसं गरम असेपर्यंतच वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पटकन वाटलं जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व डाळीचं मिश्रण वाटायचं आहे. हे पहा, सर्व पुरण वाटून झालेलं आहे. हे पहा, छान अगदी मऊ छान पुरण तयार झालेलं आहे आपलं हे. आता आपण पोळ्या लाटायला घेऊया. साधारण एक तास झालेला आहे. हे पहा, हे पीठ आपलं मुरलेलं आहे. या पिठाला आता मी एका ताटामध्ये ट्रान्सफर करते व अजून या पिठाला आपण तेल लावून छान मळून घेणार आहोत. हे पहा, थोडं थोडं तेल लावून आपल्याला अगदी छान मऊसूत असं हे पीठ मळून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला जितकं तुम्ही मऊ पीठ मळाल तितकी पोळी आपली छान मऊ व लुसलुशीत होईल. त्यासाठी पीठ आपल्याला अगदी छान मऊ मळून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ आपलं अगदी मऊ झालेलं आहे. साधारण हे पीठ मळण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहेत. मी अजून थोडंसं याला तेल लावते. आपण हे अजून थोडंसं मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी छान झाले पीठ आपलं, अगदी मऊसूद झालेलं आहे. हे पहा, हे पीठ आता आपलं पोळ्या करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण पोळी लाटायला घेऊया. इथे मी पोळी लाटण्यासाठी पिठाचा गोळा घेतलेला आहे व तेवढाच हा पुरणाचा देखील गोळा घेतलेला आहे. आता आपण थोडंसं तेल लावून याची पारी तयार करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने व हे आपण पुरण यामध्ये असं भरायचं आहे. पीठ व पुरण आपल्याला नेहमी समान प्रमाणातच घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित सील करून थोडंसं प्रेस करून आपल्याला हाताने अशा प्रकारे पुरण आपल्याला व्यवस्थित कडाकडापर्यंत पसरलं गेलं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने. आता मी इथे थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं हे घोळून घेणार आहोत व थोडंसं हाताने पसरून घ्यायचं आहे आपल्याला व अल-, अगदी अलगद हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पोळी फिरवत फिरवत आपल्याला ही लाटायची आहे. आतमध्ये जास्त लाटायचं नाहीये पोळीला, कडेकडेने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही पोळी आपली लाटून झालेली आहे. आता आपण ती भाजून घेऊयात. ही पोळी आता आपण लाटण्यांवरती अशी गुंडाळून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने ती आता आपल्याला अलगद तव्यावरती सोडायची आहे. अशा पद्धतीने गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. पोळी आपली थोडीशी बबल्स यायला लागले वरतून की आपण ती पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता पोळी थोडीशी आपली साईडनी थोडे बबल्स यायला लागलेले आहेत. आता आपण ही पोळी पलटून घेऊयात. थोडंसं आपण तूप लावूयात पोळीला. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे तूप लावू शकता. आता पोळी आपण छान मस्त फुगली आहे पोळी, अगदी मऊ झाली आहे, तुम्ही पाहू शकता, अगदी लुसलुशीत झाली ती. आता मी पलटून घेते. हे पहा, दोन्ही साईडनी आपण छान पोळी भाजून घेऊयात. तूप लावल्यामुळे पोळी आपली अजूनच छान चविष्ट होणार आहे. व तुम्ही ही पोळी दुधाबरोबर किंवा नुसत्या तुपाबरोबर देखील ही पोळी खूपच अप्रतिम लागते. तर हे पहा, आपली ही मस्त मऊ लुसलुशीत अशी purnachi Poli रेडी झाली आहे.
तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.